हे दोघं एक शिक्षक म्हणून मिरवतात. हे पुढच्या भविष्याचे म्हणजे C O B O B D O घडवणार आहे, बरोबर? मग हे लेकरांना काय देतात सर? काय ज्ञान द्यायले की आम्ही चार लग्न करू शकतो, एक महिला अनैतिक संबंध ठेवू शकते?
आज माझी मुलगी
दररोज सर दररोज मला विचारते की माझे बाबा येईल म्हणजे, तर मला सांगा सर, माझ्याकडे एक प्रश्न काय असणार की एक महिलांनी माझं घर उद्ध्वस्त केला. सगळे म्हणतात की महिलासारखं दुःख कुणी समजून घेत नाही, मग हे तर महिला होती ना की आम्ही चार लग्न करू शकतो, आम्ही अनैतिक संबंध ठेवू शकतात, तर हे शिक्षक पेशेला सर काळीमा आहे.
हे असलं जे आहे.
मी असंच
नेमकं काय प्रकार घडला होता, काय झालं?
म्हणजे सदर प्रकार असा आहे की आमचे पती जे ता तुळजापूर तालुका रायखेलमध्ये सहशिक्षक आहे, शेख फिरोज इस्माईल म्हणून, आणि त्यांनी काय केला, मी हयात असताना माझी परवानगी न घेता अवैध लग्न केला आणि ते बी एक शिक्षिकासोबत केला जिल्हा परिषद. ते तालुका कळंब नाही का माडकरंजा इथे कार्यरत आहे शिक्षिका म्हणून प्राथमिक शाळेवर. आता ह्या दोघांनी जे विवाह केला ते मला न सांगता केला. आणि दुसरी मोठी कशी गोष्ट आहे सर, ह्या दोघांनी ज्या जेव्हा लग्न केला तर ह्या दोघांनी आधी अनैतिक संबंध ठेवून लग्न केला. हे जे महिला आहे समीना गुलाब बागवान, ह्यांना पहिल्या नवऱ्याचा एक मुलगा आहे चौदा वर्षाचा. ते ते नवरा मुलगा सोडून आमच्या नवऱ्यासोबत आले. परत जे आमचे मिस्टर आहे त्यांच्याकडून मला एक मुलगी आहे आणि मी डायव्होर्स दिलेला नाही सर, आणि मी ह्यांना म्हणजे दुसरं लग्न करण्याची परवानगी पण दिली नव्हती. ह्या लढ्यासाठी सर मी दोन तीन महिन्यापासून इथं गट शिक्षण कार्यालयात गेले, आधी तुळजापूरला तिथं गेले सर, आणि तिला तिथं मी म्हणजे मेहरुन्निसा मॅडम ह्यांना सविस्तर माहिती दिली होती. ह्यांच्याकडे मी माझे म्हणजे प्रश्न ठेवले होते, तर त्या मॅडमनी ऐकले नाही. परत मला इथं मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, जिल्हाधिकारी साहेब ह्यांच्याकडे आले आणि ह्या दोघांनी सर योग्य कारवाई करून ह्या दोघांबद्दल जे निर्णय घेतला ते अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. आमच्या मुस्लिम समाजामध्ये म्हणजे जे माणसं आहेत त्यांनी असं बोलून ठेवलं की मुस्लिम समाजामध्ये नवरा चार विवाह करू शकतो. बरं ठीक आहे, मला ते मान्य आहे, पण मुस्लिम समाजामध्ये अनैतिक संबंध ठेवून कुठंच लग्न करणे अनिवार्य नाही. तर हे जे बातमी पसरवले तर त्यांनी सर महिलांमध्ये कसं झालं आहे, माइंड कसं झाला की ठीक आहे माणूस हे चार करू शकतो, पण सर तुम्ही चार नाही चाळीस करा मी म्हणते, पण सर ते चाळीस महिलांना सांभाळण्याची जबाबदारी पण स्वीकारता आली पाहिजे तुमच्यामध्ये. जर तुम्ही पुरुष आहे आणि तुम्ही पुरुष असून जेव्हा महिलासोबत लग्न लावतात ना, तर सर तिला म्हणजे तिच्या उर्द उदा उदरनिर्वाहाची जबाबदारी म्हणजे घेता आली पाहिजे. आणि जे लेकरू आपण पैदा करतोच ना सर, तर तिला वाऱ्यावर सोडू नये. आज मला एक मुलगी आहे सर, आणि ती मुलगी माझी आज बी तिच्या वडिलाची वाट बघते आणि तिच्यासाठी मी आज धाराशिवमध्ये बसलेले आहे.
म्हणजे तुम्ही विचार करा सर, ह्या दोघांनी पुढचा विचार का केला नाही की आम्ही दोघं एवढा मोठा पाऊल घेतो, अनैतिक संबंध ठेवतो आणि परत आम्ही दो दोघं जोडीदारांना दगा देतो. तर सर एक माझी मुलगी आहे आणि त्या बाईला पण एक मुलगा आहे. तर सर ह्या दोघांच्या भविष्याचा विचार का केला नाही ह्या दोघांनी? हे दोघं एक शिक्षक म्हणून मिरवतात, हे पुढच्या भविष्याचे म्हणजे C O B O B D O घडवणार आहे, बरोबर? मग हे लेकरांना काय देतात सर? काय ज्ञान द्यायले की आम्ही चार लग्न करू शकतो, एक महिला अनैतिक संबंध ठेवू शकते? कोणता कायदा आहे सर? आहे का असा की पहिली पत्नीला, मुलीला किंवा मुलगा असो काही बी असो ह्यांना सोडून टाका आणि तुम्ही म्हणजे वाऱ्यावर सोडा? आमचा धर्म कधी हे शिकवित नाही की पहिली बायको सोडा, तिचा हक्क मारा, लेकरांना वाऱ्यावर सोडा. आमच्या धर्मामध्ये आमचे प्रॉफिटनी बायांना जे स्थान दिला तर ते स्थान कुणी देऊ शकत नाही सर. आमचे प्रॉफिटला एक मुली होत्या आणि आमचे प्रॉफिटच्या मुलींच्याकडून त्यांची नसल पुढं गेली. तर विचार करा सर, आमच्यामध्ये महिलांना किती चांगलं स्थान भेटलेलं आहे. आणि हे समाज काय म्हणायले की आम्ही चार लग्न करू शकतात, असं कसं करू शकतात सर? तिचे बी काही कायदे आहे सर, तथ्य आहे. परत हे दोघं जिल्हा परिषद शाळेवर असून ह्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारीची पण परवानगी घेतली नव्हती. परत सर सेशनमध्ये कौटुंबिक न्यायालयामध्ये ह्यांच्यावर गुन्हे पण दाखल आहे. आमच्या मिस्टर मिस्टरवर शेख फिरोज इस्माईलवर खूप मोठे मोठे गुन्हे दाखल आहे. ते बीड जिल्ह्यात सर तुरुंगामध्ये एक महिना राहून आलेले आहे, पोलीस कस्टडीमध्ये राहून आले आणि त्या पोलीस कस्टडीमध्ये सर त्यांच्याकडून ते निकाहनामा जप्त झालता. मग सर मी परवानगी कुठं दिली? ह्यांनी जे खुलासे दिले तिच्यात समीना बागवांनी सर खुलासामध्ये शिक्षण अधिकारीला हे दिला मुद्दा की माझा नवरा चार करू शकतात. तर सर हे शिक्षिका आहे, मग ह्यांना नियम माहीत नाही का की जिल्हा परिषद मध्ये की कोणी कर्मचारी पहिली पत्नी हयात असताना दुसरा लग्न करू शकत नाही? मग हे असले कसले शिक्षक की त्यांना माहितीच नाही? मग माझी एकच मागणी आहे, त्यांना जे निलंबित केलंय साहेबांनी ते तर खूप छान निर्णय आहे. आणि मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जे मैनाक घोष सर आहे, तर मी म्हणते प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्यांच्यासारखा सी ओ असला पाहिजे, कारण आमच्यासारखे मुस्लिम महिलांना त्यांनी न्याय मिळवून दिला म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे सर. आणि ते बी कानून कायदा हातात ठेवून केला सरनी सगळं.
आता पुढची आपली मागणी काय आहे?
माझी एकच मागणी आहे सर की सर्व पक्षीय जेवढे राजकारणी नेते आहे त्यांनी ह्याच्यात आपला म्हणजे माझा सपोर्ट ह्यासाठी करावा की मी फक्त एक महिला आहे, बरोबर? आणि माझ्यासाठी नाही पण माझ्या तेरा वर्षाची जी मुलगी आहे तिच्यासाठी न्याय मिळवून द्यावा. ज्यांनी माझे आयुष्य पंधरा वर्षाचा वाटेवर आणून ठेवला त्या माणसाला काय शिक्षा बसावी सर? तुम्हाला कसं वाटते?
आज माझी मुलगी दररोज सर दररोज मला विचारते की माझे बाबा येईल म्हणजे, तर मला सांगा सर, माझ्याकडे प्रश्न काय असणार की एक महिलांनी माझं घर उद्ध्वस्त केला. सगळे म्हणतात की महिलासारखं दुःख कुणी समजून घेत नाही, मग हे तर महिला होती ना सर, ही तर आधी लग्नात होती ना, त्यांनी खुला घेऊन करून ह्याच्यासोबत लग्न केलं सर, तर की ही गोष्ट योग्य होती का सर? आणि पोलीस कस्टडीमध्ये जे सेशनची सर सेशनमध्ये जे चार्जशीट आहे तिच्यात आमच्या मिस्टरांनी कबूल केला की हो माझे समीनासोबत अनैतिक संबंध होते म्हणून माझी पत्नी हिना आणि मी भांडण करीत होते. तसे मी परवानगी कशी देणार जेव्हा मी भांडण करीत होते ना की तुमचे अनैतिक संबंध आहे म्हणून, मग मी लग्नाची परवानगी देणारच नाही, मरेपर्यंत देणार नाही सर. आणि हे चुकीचं आहे. जे भारत देशामध्ये आपण राहतो तर त्या भारत देशाचा कायदा आपण म्हणजे हातात घ्यायला नाही पाहिजे सर, तसा वागला पाहिजे. आपण एक सरकारी कर्मचारी आहे आणि आपण लेकरांना एक शिक्षण देतो ना सर, तर तिथं आपण लेकरांना म्हणजे चांगलंपणे शिकवावं. हे असलं जे आहे की आम्ही चार लग्न करू शकतो, आम्ही अनैतिक संबंध ठेवू शकतात, तर हे शिक्षक पेशेला सर काळीमा आहे, मी असंच बोलू शकते सर.
नाव सांगा.
आणि ह्यांची म्हणजे डिसमिसची मागणी आहे सर मुख्यमंत्र्यापर्यंत माझी की ह्या दोघांना नोकरीतून डिसमिस करण्यात यावे, कारण की दुसऱ्या वेळेस जिल्हा परिषदचे कर्मचाऱ्यांनी शासनाची दिशाभूल करावी नाही म्हणून फक्त.
आता काय कारवाई केली त्यांच्यावर?
आणि आता सर त्या दोघांना निलंबित केला सी ओ साहेबांनी.
आपली मागणी काय?
आणि माझी मागणी एकच आहे की त्या दोघांना डिसमिस करण्यात यावं सर.